शिवार न्यूजच्या दणक्यानंतर प्रशासन खडबडून जागं. पूरग्रस्तांच्या निवाऱ्याची केली तातडीने सोय. बस्तवाडमधील ग्रामस्थांनी मानले शिवार न्यूज नेटवर्कचे आभार. शिरोळ तालुक्यातील बस्तवाड गावाला बेटाचं स्वरूप प्राप्त झाल्यानंतर गावातील 70% ग्रामस्थ आपल्या नातलगांकडे स्थलांतरित झालेत. मात्र उर्वरित ग्रामस्थांना निवाऱ्याची सोय नसल्यानं सदरचे ग्रामस्थ जोपर्यंत शासन निवाऱ्याची सोय करत नाही तोपर्यंत महापूर आला तरी गावातच ठाण मांडून बसणार असल्याचा इशारा दिला होता. याबाबतचं वृत्त शिवार न्यूज नेटवर्कनं प्रसारित केल्यानंतर प्रशासन खडबडून जागा झालाय. सदरच्या ग्रामस्थांनी तातडीने निवाऱ्याची सोय करण्यात आल्यानं ग्रामस्थ स्थलांतरित होत आहेत. त्यामुळं ग्रामस्थांच्या राहण्याची तसेच त्यांच्या जनावरांची सोय झाल्यानं बस्तवाड ग्रामस्थांनी शिवार न्यूज नेटवर्कचे आभार मानलेत.
मी दिलावर पटेल, बस्तवाड. सकाळी आम्ही एक बातमी दिली होती की प्रशासनाकडनं आम्हाला म्हणजे मदतचा ग्वाही दिलेली होती निवासीची, परंतु अजून मदत मिळाली नाही म्हणून. आमची जेवढी लोकं होती, प्रशासनाचा त्याच्यानंतर शिवार न्यूजचा सगळ्यात प्रथम आभार. त्यांनी आमचे पाणी असताना सुद्धा आमच्या गावात येऊन आमची बातमी शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवली. आणि परत एकदा प्रशासनाचे तहसीलदार साहेब, BDO साहेब स्वतः इथं येऊन आणि आमचे इथं तलाठी साहेब आणि ग्रामसेवक तर आहेतच, आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी, सर्वांनी तातडीने आमचं गुहार ऐकून जेवढी लोकं होती त्यांना निवारा शेडची उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आत्तापर्यंत आमच्या गावचं 100% जनावरं आणि लोकं हे स्थलांतर झालेले आहेत. जेवढी आम्ही इथं दिसत आहे ते सगळी आम्ही इथं चोरी चपाटी काय होऊ नये म्हणून इथं तरुण पोरं एक 50-60 लोकं आम्ही इथं आहे. आणि सगळ्यात प्रथम आम्ही गुरुदत्त कारखान्याचा पण आभार मानतो की त्यांनी पुन्हा एकदा मदतीचा हात पुढं करून आपली दारं आमच्या गावासाठी उघडे केली. मी सर्व आमदारांचा, पालकमंत्र्यांचा, खासदारांचा आणि प्रशासक विभागचा सगळ्यांचा ग्रामपंचायतमार्फत, ग्रामपंचायत सदस्यांच्या मार्फत आणि गावाच्या मार्फत आभार मानतो.